आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अखेर EDTVच्या बातमीवर भाजप नेते kirit somyya यांनी शिक्कामोर्तब केले. जालना जिल्ह्यात जन्ममृत्यूच्या प्रमाणपत्रात झालेला गोंधळ अंगलट येऊ नये म्हणून तहसीलदार याची माहिती देत नव्हते. याविषयी EDTV न्यूजने बातमी प्रसिद्ध केली होती, तरी देखील याची माहिती देण्यात आली नाही. या बातमीमध्ये तथ्य असल्याचे भाजप नेते kirit somyya यांनी आज मान्य केले आहे आणि पुढील 15 दिवसांमध्ये महसूल मंत्री याचा आढावा घेणार आहेत. जिल्ह्यातील 3500 लोकांना वाटप केलेले चुकीचे प्रमाणपत्र गटविकास अधिकारी, तलाठी, तहसीलदार, ग्रामसेवक आणि पोलीस यांच्या संयुक्त टीममध्ये ते परत घेतले जातील आणि ही टीम घरोघरी जाईल अशी माहिती त्यांनी दिली आहे. दरम्यान मुंबईमधील मस्जिदीवरील 60% भोंगे मागील एक महिन्यात खाली आले असून पुढील 2 महिन्यांमध्ये महाराष्ट्रातील सर्व मस्जिदीवरचे भोंगे खाली येतील आणि महाराष्ट्र भोंगामुक्त होईल असेही kirit somyya यांनी सांगितले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आतापर्यंत किती तपासणी केल्या, काय सगळं माहिती दिली आहे का?
असं आहे की जालनामध्ये आज जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केले की एका महिन्याच्या आत नायब तहसीलदार द्वारा देण्यात आलेले 3500 सर्टिफिकेट परत घेतले जाणार आणि उरलेल्या 10,000ची चौकशी होणार.
सर, तुम्ही ज्यावेळेस मागच्या वेळेस आले त्याच वेळेस त्यांनी सांगितलं होते की 15 दिवसात ते पूर्ण होणार, पण आता त्याला 3 महिने उलटून गेलेत, अजूनही जिल्हाधिकारी फक्त आश्वासनं देत आहेत.
आता त्यांचे ते तपास सुरू झाला आहे, त्यात आणखीन एक घोटाळा समोर आला आहे, त्याच्यावरही कारवाई आहे. तुम्ही म्हणतात बरोबर आहे. त्यामुळे राज्याचे मंत्री बावनकुळेंनी परवा माझ्या उपस्थितीत बैठक घेतली आणि त्यांनी आता सांगितलं दर 15 दिवसांनी अहवाल द्यायचा, एका महिन्याचा आत महाराष्ट्रात 50,000 प्रमाणपत्र जे नायब तहसीलदारनी दिलेले आहेत रद्द होणार.
ते आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले, जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना आणि तहसीलदारांनी नायब तहसीलदारांना. यामध्ये नायब तहसीलदार अडकत आहेत, ते सस्पेंड होण्याची भीती आहे, म्हणूनच हा तपास पुढे ढकलला जातोय असा आरोप आहे.
आता दोन गोष्टी वेगळ्या आहेत. ज्या 50,000 लोकांनी खोट्या पद्धतीने प्रमाणपत्र गेले त्यांच्या घरोघरी सोमवारपासून BDO, तलाठी, तहसीलदार, नगरपालिका, ग्रामपंचायत आणि पोलीस यांची संयुक्त टीम हे सगळ्या जालना जिल्ह्यातल्या 3500 लोकांच्या घरी जाणार, तिथे जाऊन एफिडेव्हिट करणार आणि प्रमाणपत्र परत वापस घेणार.
पुढच्या
त्यापैकी 17 ते 60 असं खोट्या पद्धतीने नायब तहसीलदारनी प्रमाणपत्र दिले आहे. 3595 प्रमाणपत्र परत घेतले जाणार. त्याचबरोबर जे बाकी तहसीलदारनी प्रमाणपत्र दिले त्याची पुन्हा चौकशी केली जाणार. जालना जिल्ह्यात एक आणखीन मोठा घोटाळा समोर आलेला आहे. डायरेक्ट सरकारी हॉस्पिटलमध्ये जे कॉम्प्युटर ऑपरेटर कॉन्ट्रॅक्टर येथे काहीतरी गोंधळ झाला आहे आणि बोगस विलंबित जन्म प्रमाणपत्र डायरेक्ट सरकारच्या पोर्टलवर रजिस्टर करण्यात आलं आहे. त्या संबंधी पण आज मी विशेष चर्चा झाली आहे. 2 दिवसात त्या संबंधात पण गुन्हा दाखल होणार. आता अशा प्रकारचे राजकीय नेते त्यांचे भोंगे हे गेले 4 महिने सतत वाजत आहेत. उद्धव ठाकरे सेनेचे नेते असो, राहुल गांधीचे नेते असो, अबू आझमी असो, पण आता कुठल्याही राजकीय नेत्यांचा स्वतःचा भोंगा वाजू द्या रोज सकाळचा, पण मशिदीवर बेकायदेशीररित्या एक पण भोंगा वाजू देणार नाही. मग त्या अबू आझमी असो, राहुल गांधी असो किंवा उद्धव ठाकरे असो, नमाज पडायची आहे, पूजा प्रार्थना करायची आहे, आपण बॉक्स स्पीकर लावा. मुंबईत आतापर्यंत मुंबईत 40 आणि महाराष्ट्रात 10 पोलीस स्टेशनची मी भेट घेतली. मुंबईत 60% भोंगे खाली आले आहेत. एका महिन्यात मुंबई भोंगे मुक्त होणार आणि 2 महिन्यात महाराष्ट्र.